तुम्हाला माहिती आहे, आजकाल खूप जणांना पायांच्या दुखण्याने त्रास होतोय. पण हे नक्की कशामुळे होते आणि आपण यावर कसा उपाय करू शकतो? बऱ्याचदा स्नायूंना ताण आल्याने असे होते. जास्त श्रम झाल्याने किंवा अचानक हालचाल केल्याने आपल्या पायामध्ये, कंबरेत किंवा कंबर खालील भागात स्नायूंना ताण येऊ शकतो. Sciatica, जो सायटिक नसावर दाब किंवा जळजळ झाल्यामुळे होतो, त्यामुळे कंबर खालील भागातून पायांपर्यंत तीव्र वेदना होतात. संधिवात ही देखील एक सामान्य समस्या आहे. यामुळे सांध्यांना सूज येते, विशेषतः गुडघे, कंबर आणि कंबर खालील भागात. सतत वेदना आणि सांध्यामध्ये अडथळा येणे ही त्याची मुख्य लक्षणे आहेत. पेरिफेरल न्यूरोपॅथी, जी बऱ्याचदा मधुमेहामुळे होते, त्यामुळे पायामध्ये आणि तळव्यांमध्ये मुंग्या येणे, जळजळ होणे किंवा बधिरता येते. बर्सायटिस म्हणजे सांध्यांभोवती असलेल्या लहान द्रवपदार्थाच्या पिशव्यांना सूज येणे, सामान्यतः कंबर आणि गुडघ्यांवर परिणाम करते, ज्यामुळे वेदना आणि सूज येते. रक्ताभिसरणातील अडचणी, जसे की डीप वेन थ्रोम्बोसिस किंवा पेरिफेरल आर्टरी डिसीज, यामुळे पायामध्ये वेदना, सूज आणि आकुंचन येऊ शकते. टेंडोनायटिस म्हणजे कंडरांना सूज येणे, जी बऱ्याचदा गुडघे किंवा अकिलीस टेंडनला लक्ष्य करते, ज्यामुळे हालचाल करताना वेदना होतात. उपचारांसाठी आराम करणे आणि बर्फ लावल्याने सूज कमी करण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत होते. स्ट्रेचिंग आणि स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज लवचिकता सुधारतात आणि आपल्या स्नायूंना आधार देतात. संधिवात किंवा Sciatica सारख्या जुनाट आजारांसाठी फिजिकल थेरपी फायदेशीर आहे. जर वेदना कायम राहिल्या तर कोणत्याही गंभीर समस्येचे निदान करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. माहितगार राहा, निरोगी राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.